श्री स्वामी समर्थ. उद्या आहेत दहा मार्च आणि वार सोमवार. या दिवशी आलेली आहेत आमलकी एकादशी. ही उद्याची आमलकी एकादशी जी आहे तर ती खूप खास आहेत. या उद्याच्या आमलकी एकादशीच्या दिवशी धनप्राप्ती आणि भाग्योदयासाठी काही विशेष खास असे उपाय केले जातात. आमलकी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना हा आमलकी एकादशीचा दिवस समर्पित आहे. या दिवशी आवळ्याच्या झाडाची विशेष करून खास पूजा केली जाते, कारण की या झाडामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा वास असतो असे म्हटले जाते. आवळ्याच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असल्यामुळे या झाडाला आणि त्या झाडाच्या फळाला उद्याच्या दिवशी अधिक महत्त्व असतं. त्यामुळे आवळ्याच्या झाडाची उद्याच्या दिवशी पूजा केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्याला सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. या दिवशी उपवासासह काही उपाय देखील केले जातात. त्यातीलच पहिला उपाय म्हणजे आमलकी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना एकवीस ताज्या पिवळ्या फुलांचा हार अर्पण करा. पूजेनंतर त्यांना दुधाचा किंवा साखरेचा नैवेद्य दाखवा. दुसरा उपाय म्हणजे आमलकी एकादशीच्या दिवशी सकाळी विधिपूर्वक लक्ष्मीची पूजा करून देवीला एक नारळ अर्पण करा. पूजेनंतर हा नारळ किमान आठवडाभर पिवळ्या कपड्यात बांधून तिजोरीजवळ ठेवा. काही काळाने आर्थिक स्थिती चांगली होऊ लागेल. यानंतरचा तिसरा उपाय म्हणजे आमलकी एकादशीला आवळ्याच्या झाडाची पूजा करून आवळ्याचे सेवन करा. आवळ्याच्या झाडाच्या छायेत रोज प्रदक्षिणा घातल्यास आरोग्य सुधारते. आणि उद्या आमलकी एकादशीच्या दिवशी या आवळ्याचं एक फळ जर आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना जर अर्पण केलं तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला धनसमृद्धीचे आशीर्वाद देतात. बघा, या आमलकी एकादशी ही विवाहित महिलांसाठी खूप खास आहे. जर काही कारणाने पती पत्नीमध्ये वाद झाला असेल किंवा पतीला कोणत्याही कामात यश मिळत नसेल तर पत्नीने या दिवशी आवळा किंवा करवंदाच्या झाडाची पूजा करून झाडावर कापसाची सात वस्त्रे घालावीत. तुपाचा दिवा या झाडाखाली अवश्य लावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.